सर्वांना सुप्रभात. उद्या विजयादशमी आहे. विजयादशमीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा आणि या निमित्ताने आपसातील राग, लोभ, मद, मत्सर याला तिलांजली देऊन जे नाते आहे ते आपण जपले पाहिजे, अशी या निमित्ताने मी सदिच्छा व्यक्त करतो. आज सोळाशे सेहेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस या रीट याचिकेच्या संदर्भात मी हा व्हिडिओ प्रसारित करीत आहे. सोळाशे सेहेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस ही याचिका हायकोर्टासमोर अठ्ठावीस तीन पंचवीस, चार एप्रिल दोन हजार पंचवीस, बारा एप्रिल दोन हजार पंचवीस, तीस जून दोन हजार पंचवीस, तेरा आठ दोन हजार पंचवीस, बारा नऊ दोन हजार पंचवीस आणि एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सुनावणीसाठी हायकोर्टासमोर आली. त्यामध्ये बारा नऊ दोन हजार पंचवीस आणि एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला विरुद्ध पक्षाच्या वकिलांनी आपली हजेरी मांडली आणि त्याच्यामध्ये बारा नऊ तारखेला, बारा सप्टेंबरला आणि एकोणतीस सप्टेंबरला दोन्ही वेळेला उत्तर देण्यासाठी त्यांनी वेळ मागितला. अर्थात त्या ठिकाणी एकोणतीस सप्टेंबरला जेव्हा त्यांनी उत्तर देण्यासाठी वेळ मागितला त्यावेळेला मी असं म्हणालो, त्या ठिकाणी मी स्वतः आणि आमचे मित्र ॲडव्होकेट सांगोडे साहेब उपस्थित होते. त्यावेळेला मी कोर्टा हायकोर्टासमोर असं प्रस्तुत केलं की त्यांनी बारा नऊलासुद्धा तारीख मागितली आणि एकोणतीस नऊपर्यंत त्यांना रिप्लाय सबमिट करायचा होता. आजसुद्धा ती तारीख मागित आहेत, तर आम्हाला कृपया इंटेरिम रिलीफ द्यावा अशी मी कोर्टाला विनंती केली. त्यानंतर त्यांनी आपली मेन प्रेयर आणि इंटेरिम प्रेयर हे दोन्ही प्रेयर बघितल्या आणि मेन प्रेयरमध्ये शब्दरचनेमध्ये एक शब्द सुटलेला होता, त्याच्यामुळे मेन प्रेयर आणि इंटेरिम प्रेयरमध्ये थोडासा फरक शब्दामध्ये जाणवत होता. त्याच्यामुळे हायकोर्टाने त्या ठिकाणी मेन प्रेयर आणि इंटेरिम रिलीफच्या प्रेयरमध्ये थोडासा फरक असल्यामुळे काल इंटेरिम एकोणतीस तारखेला इंटेरिम रिलीफ आपल्याला दिला नाही आणि त्यांना त्यांनी तारीख मागितल्यामुळे, म्हणजे विरुद्ध पक्षांनी तारीख मागितल्यामुळे त्यांना तारीख देण्यात आली. आता वीस ऑक्टोंबर ते जवळपास दोन नोव्हेंबरपर्यंत हायकोर्टाला सुट्ट्या आहेत. त्याच्यानंतर कदाचित चार नोव्हेंबरला आपली रीट याचिका सोळाशे सेहेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस सुनावणीस येईल आणि त्यावेळेला त्यांच्याकडनं रिप्लाय दाखल केला जाईल. रिप्लायमध्ये काही नवीन बाबी समाविष्ट केल्या असतील तर आपल्याला त्याचं उत्तर द्यावं लागतं. त्याला आपण रिजॉइंडर असं म्हणतो. आपल्याला रिजॉइंडर सबमिट करावं लागेल आणि त्याच्यानंतर सुनावणीमध्ये येईल. आपण हायकोर्टामध्ये जवळपास बाराशे लोकांची लिस्ट दाखल केलेली आहे आणि विरुद्ध पक्ष जो आहे, पर्टिक्युलरली रिस्पॉन्डंट दोन ते सहा यांचे जे वकील आहेत ते प्रिलिमिनरी ऑब्जेक्शन घेणार आहेत. प्राथमिक स्वरूपाचं ऑब्जेक्शन मी घेणार आहे असं ते म्हणाले. तर त्याच्यामध्ये बहुतेक त्यांचा जो कल होता तो नॅशनल एज्युकेशन कमिटीला हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल करण्याचे अधिकार नाहीत वगैरे अशा प्रकारे काही त्यांच्या प्रिलिमिनरी ऑब्जेक्शन्स आहेत. ते त्यांचा रिप्लाय आल्यानंतर आपण बघू. परंतु एक गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते की जे ऑनलाईन ॲप्लिकेशन्समध्ये आपण जेव्हा स्टेटस बघतो त्यावेळेला action by the E P F O याच्यामध्ये रिजेक्टेड बाय the commissioner असा अशा प्रकारे नोंद असते. तर आणि आता त्यांनी त्या ठिकाणी जे फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत त्याच्यासोबत ती लिस्ट पण त्यांनी त्या ठिकाणी ऑनलाईन स्टेटसमध्ये ठेवलेली आहे. तेव्हा आपण ऑनलाईन स्टेटसमधली जी लिस्ट आहे ती लिस्टमध्ये लिस्ट पाहावी आणि त्याच्यामध्ये आपला आयडेंटिटी नंबर बघून त्या ठिकाणी जी आहे म्हणजे जे रिजेक्ट केलेले आहेत त्याचा त्याचा सिरियल नंबर काय आहे ते पण बघावे. आणि जो स्क्रीनशॉट आहे तो स्क्रीनशॉट प्रिंटआउट करावा आणि प्रिंटआउट केल्यानंतर त्या ठिकाणी I D number असतो, फक्त नाव नसते, म्हणून मागच्या बाजूला I D I D number आणि नाव अशा प्रकारे त्या ठिकाणी लिहून ग्रुपनी पोस्टानी ते संपूर्ण स्क्रीनशॉट आणि जर त्याच्यामध्ये स्टेटसमध्ये रिजेक्टेडमध्ये आपला सिरियल नंबर असेल तर तो सिरियल नंबरचा क्रमांक आणि त्याची डेट बहुतेक फरवरी दोन हजार पंचवीसला त्यांनी ती रिजेक्शनची लिस्ट जाहीर केलेली आहे. तर त्यामध्ये आपण स्टेटस बघून घ्याल आणि त्याचा नंबर बघा.
आणि ते सर्व पोस्टाने पाठवायचे आहे. मला ईमेल किंवा व्हॉट्सअप करायचं नाही आहे, ते सर्व पोस्टाने पाठवायचे आणि ग्रुप करून पाठवायचं आहे. एक एक सिंगल पाठवाय पाठवायचं नाही, ग्रुप करून पाठवायचे, म्हणजे मला ते कन्सिडर करायला सोयीस्कर जाईल. पत्ता आहे एस सी ए अभियंता सहकारी पतसंस्था मर्यादित, शीतल प्लाझा, रुक्मिणीनगर, अमरावती. पिनकोड आहे four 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 six zero six. पुन्हा एकदा पोस्टल ॲड्रेस सांगतो. अभियंता एस सी ए अभियंता एस सी ए अभियंता सहकारी पतसंस्था मर्यादित, शीतल प्लाझा, रुक्मिणीनगर, अमरावती. पिनकोड आहे four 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 six zero six. तर अशा प्रकारे आपण ते पोस्टाने पाठवावे. घाई करण्याची कारण नाही, आपण ग्रुप तयार करावा आणि ग्रुपमध्ये संपूर्ण ते लिस्ट घेऊन ती पोस्टाने पाठवावी. कारण आपल्याला आता जवळपास चार नोव्हेंबरला ती केस लागेल आपली, तेव्हा चार नोव्हेंबरपर्यंत आपल्याजवळ वेळ आहे. तर त्याच्या अगोदर जर आपण मला मिळालं तर ते फार चांगलं होईल आणि ग्रुपनी पाठवलं तर फार ते सोयीस्कर होईल. आणि म्हणून माझी विनंती आहे की कृपया आपण जे स्क्रीनशॉट आहे आडवा पाठवा, उभा पाठवू नका. तर आडव्यामध्ये संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळते आहे, उभ्यामध्ये ती स्प्रेडअप झाल्यामुळे ती कळत नाही आणि म्हणून ते आडवा स्क्रीनशॉट पाठवावा अशी विनंती आहे. त्यानंतर काही लोकांचा असा फोन होता पर्टिक्युलरली औरंगाबादवरून की आम्ही इंडिव्हिज्युअल रिट पिटिशन टाकू शकतो का? तर या संबंधामध्ये माझं असं उत्तर आहे की ज्यांना ज्यांना इंडिव्हिज्युअल लेवलला रिट पिटिशन टाकायचे आहे ते मोकळे आहेत, ते टाकू शकतात. राष्ट्रीय संघर्ष समितीची काहीही आडकाठी नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये आपल्याला जे वाटते की आम्ही टाकायला पाहिजे इंडिव्हिज्युअल लेवलला, तर आपण त्या त्या एरियामध्ये त्या त्या क्षेत्रामध्ये रिट पिटिशन ही टाकू शकतात. तेव्हा आपण या संदर्भात ह्या संपूर्ण बाबी लक्षात ठेवाव्यात आणि सर्वांनी तो स्क्रीनशॉट पाठवावा. कारण आपण कोर्टाला असं सबमिट करणार नाही आहे, परंतु समजा उद्या कोर्टाने असं म्हटलं की जे रिजेक्ट झालेले आहे त्याच्यात त्याचं प्रूफ काय आहे, तर त्या संबंधात मग आपल्याजवळ ते संपूर्ण बंच जो आहे तो असायला पाहिजे. आपल्याला जर बंच असेल तर आपण ते कोर्टाला दाखवू शकू की हे रिजेक्ट झालेले आहेत आणि रिजेक्टचा सिरियल नंबर जर असेल तर ते फारच चांगलं. अशा प्रकारे ही डेव्हलपमेंट आहे. ही डेव्हलपमेंट आपल्याला आज सांगितली आहे. आपला प्रयत्न सुरू आहे आणि मी आणि आमचे मित्र एच एस सांगोळे साहेब त्या ठिकाणी नेहमी उपस्थित राहतो आणि जे काही आपल्याला त्या ठिकाणी प्लिडिंग करायचं आहे ते आम्ही इफेक्टिवली प्लिडिंग करणार आहोत. अर्थात शेवटी दोन्ही बाजू ऐकल्यानंतर कोर्ट निर्णय देत देत असतो, तर निर्णयसुद्धा कदाचित या दोन चार महिन्यामध्ये लागू शकतो. आता रिजाइंडर ते रिप्लाय फाईल करतील. रिप्लाय फाईल केल्यानंतर रिजाइंडरची आवश्यकता असेल तर आपल्याला रिजाइंडर फाईल करावं लागेल आणि त्याच्यानंतर आर्ग्युमेंट होईल आणि त्याच्यानंतर या केसचा निर्णय लागेल. अर्थात निर्णय लागताना तो आपल्याच बाजूने लागेल, कारण जे काही पर्टिक्युलरली जो त्यांचा जोर आहे, त्यांचा जो एम्फासिस आहे तो M S E B C P F rules जो दहा पॉईंट वन आहे त्याच्यावर आहे की त्याच्यामध्ये सी पी एफ ट्रस्ट रूलमध्ये कुठलीही तरतूद नाही की सिलिंग लिमिटपेक्षा जास्त अमाऊंट जो आहे तो पाठवला पाहिजे म्हणून. परंतु जे M provident fund employees provident fund scheme एकोणीसशे बावन्नमध्ये जे एक्झम्प्टेड ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये सत्तावीस ए एप्रमाणे त्या ठिकाणी कंडिशन्स आहेत आणि त्या कंडिशन दहा अकरामध्ये जर बेनिफिशियल गोष्टी ह्या एम्प्लॉईजला द्या द्यावायच्या असतील तर त्या त्या ठिकाणी देता येईल असं नमूद केलेलं आहे. त्यासाठी पहिले ते बेनिफिट देण्यात यावे आणि नंतर अमेंडमेंटचा विचार करावा अशा प्रकारे त्या ठिकाणी नमूद केलं आहे. त्याच्यामुळे अमेंडमेंटसाठी म्हणजे अमेंडमेंट केलं त्या त्या ठिकाणी तरतूद नाही आहे दहा पॉईंट वनमध्ये, म्हणून त्या ठिकाणी रिजेक्ट करणं हे चुकीचं आहे. अशा अशा प्रकारे ही परिस्थिती आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी सी पी एफ रूल जो आहे एक्केचाळीस आणि या एम एस सी बीचा जो रूल आहे सर्व्हिस रेग्युलेशन नंबर आठ, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की if any provision is conflict with the statutory provision then statutory provision shall prevail. म्हणजेच काय की Employees Pension Scheme nineteen ninety five, Employees Provident Fund and Miscellaneous Provision Act nineteen fifty two आणि Employees Provident Fund Scheme nineteen fifty two याच्यामध्ये जे काही तरतुदी आहेत त्या तरतुदी त्या ठिकाणी इफेक्ट इफेक्टिव्ह होईल आणि त्यामुळे सी पी एफ रूल्स मध्ये काहीही असलं तरी ह्या प्रोव्हिजन प्रेवेल होत असल्यामुळे ह्या प्रोव्हिजनच्या ज्या तरतुदी आहेत त्या लागू पडतील आणि त्याच्यामध्ये आपल्याला तो एक बेनिफिट मिळणार आहे. दुसरी गोष्ट, मद्रास हायकोर्टाने म्हणजे मदुराई बेंच, मद्रास हायकोर्ट यांनी असं म्हटलेलं आहे की समजा त्या ठिकाणी प्रोहिबिशन असेल, म्हणजे रेस्ट्रिक्टेड असेल की जो अमाऊंट आहे तो सिलिंग अमाऊंटवरतीच पाठवायला पाहिजे, तर हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे मद्रास हायकोर्टाने की जरी प्रोहिबिशन असेल तरी हे स्टॅट्युटरी जे रूल्स आहे हे स्टॅट्युटरी रूल्स हे प्रेव्हेल करतील आणि ज्या तरतुदी आहेत सी पी एफ ट्रस्टमध्ये त्या तरतुदी याच्या आड येणार नाही. तेव्हा ह्या संपूर्ण बाबी आहेत आणि अर्थात आपण ह्या सर्व बाबी कोर्टाच्या निदर्शनास आ आणणार आहोत ज्या वेळेला ती फायनल हिअरिंग होईल त्यावेळेला. तेव्हा अशा प्रकारची परिस्थिती आहे. ही परिस्थिती आपल्याला मी प्रस्तुत केलेली आहे. आपण याच्यावर विचार करावा आणि ज्यांना इंडिव्हिज्युअल लेवलला कोर्टामध्ये केस टाकायची आहे त्यांनी खुशाल टाकावी, त्या त्यावर कोणत्याही प्रकारची राष्ट्रीय संघर्ष समितीची आडकाठी नाही. तेव्हा आज या रीट पिटिशन दो सोळाशे सेहेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीसबद्दल तुर्तास एवढे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.